सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता भांडे मिळण्यास पुन्हा सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये तीस भांड्याचा संच आता या महिलांना मिळणार आहेत. तर त्यासाठी आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे की कशाप्रकारे तुम्ही घरोपयोगी जे काही साहित्य व भांडी आहे ते मिळवू शकता. त्याचप्रमाणे यामध्ये कोणकोणते जे काही लिस्ट आहे ते सुद्धा पाहणार आहे. जर तुम्ही बांधकाम विभागाची जर नोंदणी केलेली नसेल तर नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, यामध्ये फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या फ्युचर त्याचप्रमाणे O M T information tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे. तर आता आपण पाहणार आहे जे काही गृहोपयोगी वस्तू आहे जे की तुम्हाला भांड्याचा संच इथं मिळणार आहेत. तर त्यासाठी जे काही कोणकोणते भांडी तुम्हाला इथं मिळणार आहे. तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले तुम्ही इथून चेक करू शकता की तुम्ही फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे. तर तुम्हाला इथं जे काही ऑनलाईन फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर यामध्ये जे काही गृहोपयोगी वस्तू आहे खालीलप्रमाणे जे काही याची यादी तुम्हाला बघायला मिळेल. तर त्यामध्ये जे काही तुम्हाला ताट जे काही चार नग इथं तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथं वाट्या जे आहे वाट्या तुम्हाला इथं आठ मिळणार आहेत. तर पहिले जे काही तुम्हाला इथं चार ताटं इथं मिळणार आहेत. तर आता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता तर जिल्ह्यांची यादीसुद्धा पाहणार आहे. फक्त याच जिल्ह्यात जी काही योजना इथं सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर इथं तुम्हाला ताट चार मिळाल्यानंतर वाट्या जे काही तुम्हाला आठ इथं मिळणार आहे. पाण्याचे जे काही ग्लास आहे ते एकूण चार तुम्हाला मिळणार आहेत. तर हे तीन झाले. तर ती त्यानंतर पतले झाकणासह एक तुम्हाला मिळणार आहेत, जे की पतले झाकण तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर पाचवा जे आहे पतले झाकणासह म्हणजे त्याचं दुसरं एक जे काही झाकण आहे ते तुम्हाला इथं मिळणार आहे. त्याचनंतर पतले झाकण ते तुम्हाला पुन्हा एक मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा भात वाटपाकरिता त्याचा जो काही एक चमचा भात वाटपाकरिता ते सुद्धा तुम्हाला एक यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर मोठा चमचा वरण वरण वाळण्याकरिता भात वाळण्याकरिता आणि वरण वाळण्याकरिता जे काही चमचा तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर पाण्याचे जग दोन लिटरवाले तुम्हाला एक नग इथं तुम्हाला मिळणार आहे, जे काही पाण्याचा जग आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर मसाला डब्बा सात भागावाला तुम्हाला एक डबा मिळणार आहे. त्यामध्ये तुम्हाला सात जे काही मसाला ठेवण्यासाठी सात विभागामध्ये जे काही तुम्हाला छोटे छोटे खाणे असलेला एक डब्बा तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. डब्बा झाकणासह चौदा इंचीचा एक डब्बा तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये चौदा इंचीसह चौदा इंचीचा जो काही डब्बा आहे ती तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. त्यानंतर इथं दुसरा जो काही डब्बा इथं मिळणार आहे सोळा इंचीवाला, ते तुम्हाला एक डब्बा मिळणार आहे. या ज्याची जी काही लिस्ट आहे ते तुम्ही इथं बघू शकता, जे काही भांडे तुम्हाला आता मिळणार आहेत. तर त्यासाठी अर्ज तो सुरू झालेला आहे, तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर डब्बा झाकणासह अठरा इंची, एक चौदा, सोळा आणि अठरा असे तीन डबे तुम्हाला इथं मिळणार आहेत. त्यानंतर परात जे की तुम्हाला यामध्ये एक परात मिळणार आहे. त्यानंतर कुकर पाच लिटरवाला जे की तुम्हाला स्टीलवाला इथं मिळणार आहे, त्यामध्ये एक मिळणार आहे. त्यानंतर कढई, कढई तुम्हाला इथं मिळणार आहे स्टीलची.
त्यामध्ये एक कढीसुद्धा मिळणार आहे स्टीलची, स्टीलची टाकी मोठी झाकणासह वरणवाडानासह जे की तुम्हाला यामध्ये मिळणार आहे. तर ही जी यादी आहे एकूण जे काही तुम्हाला तीस आयटम इथं जे काही मिळणार आहे. जर या संदर्भात तुम्हाला जर काही अडचण जात असेल व नवीन नोंदणी करायची असेल तर नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.